बेडग जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी शरद पवार गटाला खिंडार, नरवाड विकास सोसायटी चेअरमॅन महेश कांबळे यांचा असंख्य कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश, काँग्रेस राष्ट्रवादी आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश सुरू. आमदार सुरेशभाऊ खाडे. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने मिरज ग्रामीण भागामध्ये राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे मिरज विधानसभा क्षेत्रावर निर्विवाद वर्चस्व असल्याने निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांनी पक्षप्रवेशासाठी गती घेतली आहे. आज नरवाड विकास सोसायटीचे चेअरमॅन महेश कांबळे यांनी असंख्य कार्यकर्त्यांच्यासह आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे बेडग जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठे खिंडार पडले आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे ग्रामपंचायत सदस्य नरवाड रुपाली कांबळे, संचालक राजेंद्र बन्ने, माजी ग्रामपंचायत सदस्य राजाराम माळी, नरवाड I P I अध्यक्ष राजेंद्र कांबळे, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष मारुती नागरगोजे, राजकुमार तकडे, उदय माळी, अण्णासाहेब बन्ने, शिवाजी गंगणे, अशोक गरडे, राम कांबळे, व्यंकटेश कर्णे, प्रमोद कानडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. यावेळी युवा नेते सुशांत दादा खाडे, भाजप तालुका अध्यक्ष काकासाहेब धामणे, माजी महापौर संगीताताई खोत, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, बेडग सरपंच उमेश पाटील, नरवाड सरपंच मारुती जमादार, राजेंद्र नागरगोजे सर, भाजप सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश सुरू असून भाजप मॉसमध्ये आहे असा विश्वास आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला आहे.
माझ्या तालुक्यामधील नरवाड गावचे काही राष्ट्रवादी, काही काँग्रेस, काही इतर पक्ष संघटना यांचे पदाधिकारी, काही नेते मंडळी यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. त्यांचं आम्ही अभिनंदन केलं, त्यांचं स्वागत केलं आम्ही. त्यामध्ये जवळजवळ महेश कांबळे चेअरमन विकास सोसायटीचे आले, सोसायटीचा पुरा ग्रुप आमच्याकडे आला. सौ रुपाली महेश कांबळे ग्रामपंचायत सदस्या, राजेंद्र बन्ने माजी चेअरमन विद्यमान संचालक आहेत ते, राजाराम माळी माजी ग्रामपंचायत सदस्य, राजेंद्र कांबळे आर पी I अध्यक्ष नरवाड, मारुती नागरगोजी राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष मिरज, जय जयकुमार तकडे, उदय माळी, अण्णासो लक्ष्मण बन्ने माजी चेअरमन विकास सोसायटी, शिवाजी महादेव गंगणे, अशोक मारुती गर्दे, राम कांबळे, व्यंकटेश कुरणे, प्रमोद कानडे, सुधीर त तकडे, अर्जुन नागरगोजे, महादेव जमादार, हेडगेसाहेब माजी उपसरपंच नरवाड आणि त्यांच्याबरोबर सगळंच कार्यकर्ते, अशा शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
निश्चितच प्रवेशाचे बाकीचं आपण बघितलं की शिंगला चालू असते, कोण कुठं पक्षप्रवेश करतोय, कोण कुठं करतोय, कोण करतोय, पण मला अभिमानानं सांगू वाटतं आपणाला, कुठलेही पक्ष प्रवेश करत असतील, ह्या पक्षातून त्या पक्षात जात असतील, पण अभिमानानं सांगू वाटतं की माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षातून तालुक्यातून एकही कार्यकर्ता कुठल्या पक्षामध्ये गेलेला नाही. आज त्यांच्या पक्षातलाच ओघ आमच्याकडे चालू झाला आणि आजपासून मी जाहीर केलं की आजपासून मी पक्षप्रवेशाचं दार उघडं केलेलं आहे. आतापर्यंत पक्षप्रवेश मी घेतला नव्हता, पण आजपासून वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांच्या संमतीनं आज आम्ही पक्षप्रवेश चालू केलेला आहे. मी निश्चितच सगळ्यांना आवाहन करेन, ज्यांना ज्यांना पक्षप्रवेशामध्ये आपला पक्षप्रवेश करायचा आहे, भारतीय जनता पार्टीवर काम करणे इच्छुक आहेत, त्यांनी आमचे संपर्क साधावा. त्या दृष्टिकोनातून पक्षप्रवेश घेतले जातील आणि निश्चितच ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांना मान सन्मान आणि आदरानं त्यांची वागणूक आपण ठेवू. जुन्या कार्यकर्त्यांनाही आम्ही सांगू की त्यांना मिसळून त्यांच्या त्यांचं म्हणणं ऐकून कुठेही एखादं गावातलं काय करत असेल त्या पद्धतीनं आपण ते करायचं आहे आणि त्यांना मान सन्मानही द्यायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Bedag.